Welcome to my live. So झाला का ब्रेकफास्ट तुमच्या लोकांचा? चल, मी तुम्हाला ना आज तसं तर सगळ्यांना माहिती आहे, पण जे नवीन नवीन जेवण बनवायला शिकतात ना त्यांच्यासाठी मी दाखवते की चिकन कसं साफ करायचं. ओके, चिकन साफ करायचं ते मी तुम्हाला दाखवते. थांबा. असं भांडं घ्यायचं, त्याच्यात थोडं पाणी घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते चिकन कसं साफ करायचं ते. सो चिकन हा माझा व्हिडिओ, हा माझा लाईव्ह जे कोणी नवीन जेवण बनवायला मुलं शिकतात त्यांच्यासाठी आहे. मला असं माहिती आहे तुम्हाला सगळ्यांनाच येतं, पण तरी पण जी मुलं नवीन नवीन जेवण बनवायला शिकतात त्यांच्यासाठी आहे की चिकन कसं साफ करायचं ते. ओके, आणि सुरुवात करायच्या आधी मी तुम्हाला सांगते की माझं नाव आरती भालेराव आहे. माझं यूट्यूबला चॅनल आहे आणि एंटरटेनमेंटचं चॅनल आहे आणि त्याच्यावर लिपसिंग सॉंग्स आणि कॉमेडी व्हिडिओ बनतात. जर तुम्हाला आवडले तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की हा आजचा माझा लाईव्ह जो आहे तो जे मुलं नवीन नवीन जेवण बनवायला शिकतात, ज्यांना नॉनव्हेजची आवड आहे त्यांच्यासाठी आहे की मी चिकन कसं साफ करते. ओके, तर हे असं चिकन आणलेलं आहे आणि ह्यात मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि आता चिकन त्याच्यामध्ये मी घालते. हे बघ, स्वच्छ असं सगळं मी चिकन पाण्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे चिकन आहे आणि ह्याला जे वरती वरती जी ही स्किन आहे ना, ही एक्स्ट्रा स्किन ही सगळी काढायची. याच्याने चिकनला चव लागत नाही, तर ही सगळी एक्स्ट्रा स्किन काढायची. तर असं हे बघ, ही सगळ्या चिकनला अशी एक्स्ट्रा स्किन असते, ती सगळी काढायची, कारण याच्यामुळे चिकन चांगलं लागत नाही आणि एक वेगळा त्याला स्मेल येतो, घाण वास येतो. ओके, तर हे असं चिकन घ्यायचं आणि असं हे हातानेच निघतं, ह्याला सुरीची गरज नाही, हे सगळं हाताने निघतं. हे बघ, असं खेचलं ना की हे सगळं निघून जातं. हे बघ, हे बघ, ह्याची सगळी एक्स्ट्रा स्किन काढायची पूर्णपणे आणि एकदम क्लीन करून घ्यायचं. ओके, सो आज आमच्याकडे बेत आहे कोंबडी वड्यांचा, तर त्यासाठी आम्ही चिकन आणलेलं आहे. आम्ही सहसा वार वगैरे कोणते पाळत नाही आहे, आम्ही शक्यतो खाऊन पिऊन सुखी राहायचा प्रयत्न करतो, कारण काय इच्छा मारायच्या नसतात, त्याच्यामुळे आम्ही जास्त वार वगैरे काही पाळत नाही. एखाद वार पाळतो, मंगळवार फक्त. मंगळवारी आम्हाला कोणालाच इच्छा होत नाही काहीच असं वेगळं खायची, नॉर्मल जेवण जेवतो आम्ही. तर आज आमचा आहे कोंबडी वड्याचा बेत आणि आज आम्ही कोंबडी वडे बनवणार आहोत. त्यासाठी आणले हे चिकन आणि ह्या चिकनला जी एक्स्ट्रा स्किन आहे ती सगळी मी काढते. मी पुन्हा एकदा सांगते तुम्हाला की हा व्हिडिओ, चिकन तर सगळ्यांना साफ करता येतं मला माहिती आहे, पण माझा आजचा लाईव्हचा व्हिडिओ आहे त्यांच्यासाठी जी नवीन नवीन मुलं जेवण बनवायला शिकतात आणि त्यांना नॉनव्हेजची आवड आहे, त्यांना मी दाखवते की चिकन कसं साफ करायचं. काय आहे ना, माझी लेक पण आता जरा हॉस्टेलला राहते, नवीन नवीन तिला पण सगळं ट्राय करायला आवडतं, तर ती मला यूट्यूबला नाही सॉरी ती मला फोन करून विचारते की मम्मी हे कसं करायचं ते कसं करायचं. तर तिला तर तसं मी ओरली सांगते, पण कधी कधी असं प्रॅक्टिकली दाखवलं की मुलांना लवकर लक्षात येतं ना, म्हणून. सो अशी एक्स्ट्रा सगळी स्किन आहे ना ती काढायची चिकनची, निघते आरामात निघते, त्याला काय सुरी वगैरे घ्यायची गरज नाही. थोडासा हाताला जोर लावला ना की ते निघून जातं. ओके, सगळे चिकन साफ करायचं स्वच्छ, 2 ते 3 पाण्याने धुवायचं, नंतर त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून पण घ्यायचं. आणि धुतल्यानंतर <laughs> हाय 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 भालेराव, रितेश भालेराव, हे बघा चिकन आणले. तुम्ही प्रॉन्स सांगितलेले पण तुमच्या लेकीला खायचे आहेत कोंबडी वडे, त्याच्यामुळे मी चिकन आणलेलं आहे. आणि आता मी ते मॅरिनेशनला ठेवतीये.
तर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, हा माझा व्हिडिओ आहे तो जे नवीन नवीन मुलं आहेत, जे कुठे हॉस्टेलला वगैरे शिकायला गेले, त्यांना नॉनव्हेज आवडतं आणि त्यांना नॉनव्हेज बनवता येत नाही किंवा चिकन वगैरे साफ करता येत नाही किंवा त्यांना घाण वाटते, तर त्यांच्यासाठी मी हा लाईव्ह व्हिडिओ बनवते की चिकन अशा पद्धतीने साफ करायचं. ओके, अगदी इझी निघतं आणि काही घाण वगैरे वाटून घ्यायची गरज नाही. खाताना घाण वाटत नाही ना मुलांना, मग करताना पण घाण नाही वाटली पाहिजे, समजलं? तर अशी एक्स्ट्रा जी स्किन असते चिकनची ती सगळी काढायची, वरची वरची स्किन असते ती सगळी काढायची. 2 ते 3 पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि छानपैकी त्याला दही, आलं लसूणची पेस्ट लावायची आणि थोडंसं लिंबू मीठ लावायचं आणि 1 तास 2 तास मॅरिनेशनला ठेवायचं. तुमच्याकडे जर पेशन्स असतील तर 2 तास आरामात ठेवा, नाहीतर अर्धा पाऊण तास ठेवलं तरी चालतं. ओके, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे, मोठ्यांसाठी नाही आहे. मोठ्या माणसांना सगळ्यांना चिकन वगैरे साफ करता येतं. जी मुलं हॉस्टेलला वगैरे कुठे लांब राहतात आहेत आपल्या फॅमिलीला सोडून, त्यांना जमत नाही बनवायला, त्यांच्यासाठी आहे असा हा माझा व्हिडिओ लाईव्हचा. सो तुम्हाला परत एकदा मी सांगते, माझं नाव आहे आरती भालेराव. माझं यूट्यूबला चॅनल आहे, माझ्या चॅनलचं नाव आहे Aarti Ritesh Duet. माझं चॅनल एंटरटेनमेंटचं चॅनल आहे, त्याच्यावर short videos, lip sync songs आणि कॉमेडी, आमच्या हजबंड वाईफ दोघांमध्ये असते ती कॉमेडी, ते सगळं यूट्यूबला असतं. जर तुम्हाला माझं चॅनल आवडलं, तुम्ही माझ्या चॅनलवर जावा, माझे व्हिडिओ जर आवडले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, फॉलो करा आणि शेअर पण करा. ओके, तर मंडळी या आमच्याकडे पण जेवायला. आज आहे आमच्याकडे कोंबडी वड्यांचा बेत. ओके, हे बघा एकदम इझी निघतं, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याला, सगळं इझिली निघून जातं. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही सुरीने पण करू शकता, असं काही नाही. तुम्हाला हाताला तेवढी ताकद नसेल, जोर नसेल तर तुम्ही सुरीने करू शकता. अशा पद्धतीने हे सगळं क्लीन करायचं. पाण्यामध्ये चिकन घेतलं ना तर हात कोरडा पडत नाही, नाही तर मग ना हात कोरडा पडतो. हात कोरडा पडला ना की एक्स्ट्रा स्किन काढायला त्रास होतो, म्हणून थोडं पाणी घ्यायचं. असं खूप इझिली निघतं. काय आहे, जेव्हा उष्णता चालू होते ना तेव्हा आम्ही नॉनव्हेज मग जास्त खाणार नाही आहोत, म्हणजे त्यावेळेला आम्ही खूप कमी खातो. गरमीमध्ये उष्ण जेवण आवडत नाही खायला जास्त, मग तेव्हा आम्ही थंड साधं जेवण जेवतो. म्हणून आता जरा आहे थोडीशी थंडी तर खाऊन घ्यावं.
तुम्हाला पण मुलांना मी तेच सांगते, कळालं? गरमीमध्ये खायचं नाही जास्त नॉनव्हेज. हे ना असं थंडीच्या दिवसात वगैरे चालून जातं, थंडीच्या दिवसात असं पचून जातं हे, गरमीत पचायला त्रास होतो जरा. हो, हाय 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 हाय. आता हे मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार आहे आणि छानपैकी ह्याला मॅरिनेशनला ठेवणार आहे. आणि जमलं तर पुन्हा एकदा लाईव्हला येईन आणि मी तुम्हाला दाखवेन की कोंबडी वडे कसे बनतात आहेत. आता फक्त मी तुम्हाला हे दाखवते की हे चिकन साफ कसं करायचं. असं एक्स्ट्रा एक्स्ट्रा स्किन काढायची खेचून खेचून, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचं त्याला आणि मस्तपैकी आलं लसूण आणि मीठ आणि लिंबू दही लावायचं आणि तासभर मॅरिनेशनला ठेवायचं. अर्धा पाऊण तास, 1 तास, जसं तुम्हाला जमेल तसं. आणि ह्याला जास्त वेळ नाही लागत, होऊन जातं पटापट, एवढा वेळ नाही लागत त्याला, पटपट पटपट होतं. आपल्या करण्यावर आहे. आपण हळूहळू करत राहिलो ना तर मग ते होत नाही लवकर, पटपट पटपट केलं तर होऊन जातं. तर हे बघा, पट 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 झटपट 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 होऊन जातं. काय मुलं आजकालची नखं खूप सांभाळून असतात, त्यांना नखं घाण झालेली आवडत नाहीत, कळालं ना? त्यामुळे ना असलं साफ करणं वगैरे त्यांना जमत नाही. ते आजकाल जे आले ना मार्केटमध्ये रेडीमेड सगळं पार्सल धुतलेलं बितलेलं डायरेक्ट येतं, ते तसलं खायला मागतात. पण त्याच्यापेक्षा हे केव्हाही चांगलं, फ्रेश आणायचं, फ्रेश साफ करायचं आणि व्यवस्थित साफ आपल्या हाताने करायचं स्वच्छ. मुलांना ना आजकाल खूप शॉर्टकट सुचायला लागले, सगळं शॉर्टकट मारतात सगळ्या गोष्टीत. एवढा शॉर्टकट चांगला नाही, कळालं? जी कोणी कॉलेज लाईफची मुलं असतील, ऐकत असतील, माझा व्हिडिओ बघत असतील, जी कोणी मुलं हॉस्टेल बिस्टेलला असतील, त्यांनी नीट कान देऊन ऐका की हे तुम्ही जे रेडीमेड आणता ना नॉनव्हेजचे पदार्थ, ते आणू नका. कधीतरीच खावा नॉनव्हेज, पण असं फ्रेश आणा, घरात स्वतःच्या हाताने स्वच्छ करा, साफ करा आणि मग खावा. बघा, काही काही लोक नॉनव्हेज लवर नसतात, त्यांना हा व्हिडिओ आवडणार नाही बघायला, प्लीज बघू नका, काही हरकत नाही. पण जी नॉनव्हेज लवर आहेत त्यांनी बघा, ओके.
चला, मी आता हे ना सगळं साफ करून घेते आणि जमलं ना तर पुन्हा एकदा लाईव्हला येईन आणि तुम्हाला मी दाखवेल की कसं हे करायचं. ठीक आहे. तर हे बघा, असं इझिली निघतंय सगळं. तर काय आहे, मी एवढं साफ करेपर्यंत तुम्हाला अडकवून नाही ठेवत आहे. सगळं साफ होतंय माझं आणि मी हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि छानपैकी त्याला मॅरिनेशनला ठेवणार आहे. हे बघा, एकदम इझिली निघतं, एकदम इझिली. तर मंडळी, मी आता तुमचा रामराम घेते आणि नंतर परत थोड्या वेळाने लाईव्ह येते. पूर्ण माझं चिकन साफ करून झालं, मॅरिनेशन करून झालं की लाईव्हला येईल आणि मी कोंबडी वडे कसे बनवते, सुक्कं चिकन कसं बनवते ते मी तुम्हाला दाखवते. ओके, जरा लॉंग प्रोसेस आहे ती, पण बघा. ठीक आहे. तर जाता जाता तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की हा लाईव्ह व्हिडिओ जे कॉलेजची मुलं वगैरे आहेत, जे हॉस्टेलला वगैरे राहतात, नॉनव्हेज लवर्स आहेत, त्यांना नॉनव्हेज खायला आवडतं पण घरात त्यांना बनवता येत नाही किंवा चिकन वगैरे साफ करता येत नाही, तर अशा मुलांसाठी आहे की अशा पद्धतीने तुम्ही चिकन घेऊन या. त्याला काही जास्त कष्ट नसतात, एक्स्ट्रा स्किन असते. ही बघा, अशी सगळी एक्स्ट्रा स्किन असते, ती काढायची, हातानेच काढायची, त्याला काही सुरीची वगैरे गरज पडत नाही. हाताने आपोआप निघते, इझिली निघते. आणि छानपैकी त्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याला मीठ, हळद, सॉरी हळद नाही, मीठ, लिंबू, अद्रक, लसूण, दही असं सगळं लावून त्याला छानपैकी अर्धा एक तास मॅरिनेशन करायचं. ओके, तर माझा हा लाईव्हचा व्हिडिओ माझ्या नवशिक्या मुलांसाठी आहे, ज्यांना आवड आहे नॉनव्हेजची त्यांच्यासाठी आहे. ज्यांना नॉनव्हेज नाही आवडत त्यांनी नाही पाहिला तरी चालेल. ओके, तर हे बघ, याचा काही वास बीस येत नाही. खायची आवड असली तर वास बिसाची तमा बाळगायची नाही. आम्ही आहेत शुद्ध मराठी, त्यामुळे आम्ही सगळं मराठीतच बोलतो, हिंदीमध्ये वगैरे बोलत नाही.
झाले आता ऑलमोस्ट, थोडंसंच बाकी आहे, ते होईल आता एक 5 मिनिटात. पुन्हा एकदा माझी माहिती मी तुम्हाला सांगते. माझं नाव आहे आरती भालेराव. माझं यूट्यूबला चॅनल आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Aarti Ritesh Duet. माझं एंटरटेनमेंटचं चॅनल आहे. त्याच्यावर तुम्हाला सगळे लिपसिंग सॉंग्सवाले व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बघायला मिळतील. तुम्ही माझ्या चॅनलवर जावा, माझे व्हिडिओ बघा आणि आवडले तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. तुम्ही जेवढा चांगला चांगला प्रतिसाद द्याल तेवढे चांगले चांगले व्हिडिओ मी बनवेल. आजकाल मी नवीनच लाईव्हला जॉईंट झालेली आहे. मी अगोदर लाईव्हला जॉईंट होत नव्हती, पण आता मी लाईव्ह करते आहे. आणि माझा जर हा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मला कॉमेंटमध्ये सांगा. ज्यांना नाही आवडत, नॉनव्हेज नाही आवडत, त्यांनी नाही बघितलं तरी चालेल. जे नॉनव्हेज लवर आहेत त्यांच्यासाठी आहे. जे नवशिके मुलं आहेत, ज्यांना नॉनव्हेजची आवड आहे आणि त्यांना हे बनवता येत नाही, करता येत नाही, त्यांच्यासाठी आहे. बरं, माझा आवाज येतोय का लाईव्हमध्ये? कारण काय आहे, आमच्या इकडे जरा आवाज चालू आहे टीव्हीचा वगैरे. तुम्हाला लाईव्हमध्ये आवाज येतोय का सगळ्यांना? बघा, कारण मला आज निवांत बसून बोलायला वेळ नाही आहे. माझ्या मागच्या लाईव्हमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला निवांत बसून तुमच्याशी गप्पा मारलेल्या आहेत. पण आता मोबाईलचा डेटा पण खतम, खतम डेटा. आवाज येतोय का माझा? झालं माझं चिकन साफ करून, बघा स्वच्छपैकी. आता त्याला मी अद्रक, लसूण, मिरची वगैरे लावून घेते. अद्रक आणि लसूणची पेस्ट माझ्याकडे बनवलेली आहे आणि ती मी लावून घेणार आहे.
झालं. मी आता दाखवते तुम्हाला ते धुवायचं कसं. ओके, काय आहे ना, लाईव्हमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट होईपर्यंत थांबावंच लागतं, मध्येच कट करता येत नाही, त्यामुळे व्हिडिओ चालूच होता. ओके, 2 मिनटं थांबा, मी तुम्हाला दाखवते धुवून. आता मस्तपैकी ह्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं स्वच्छ एकदम, आणि सगळं पाणी निथळून पण घ्यायचं. ओके, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं त्याला एकदम. झालं, आता 2 वेळा धुवून झालेलं आहे, पाणी निथळून घेते. झालं.
हे बघ, हे सगळं धुवून झालं आहे स्वच्छ असं. आता ह्याला लिंबू, मीठ आणि आलं लसूणची पेस्ट आणि दही हे असं सगळं लावायचं आणि मॅरिनेशनला ठेवायचं. तर मी तुम्हाला दाखवते. मीठ मीठ थोडंच लावायचं, कारण मी परत बनवताना पण टाकणार आहे ना म्हणून. आलं लसूणची पेस्ट 1 चमचा, लिंबू, मस्त सगळीकडे चोळायचं छानपैकी. दही, आता हे छान चोळून घ्यायचं. सगळा मसाला सगळीकडे लागला पाहिजे, म्हणजे लिंबू, दही, मीठ, आलं लसूण. असं सगळीकडनं लावून घ्यायचं, चोळून घ्यायचं आणि छानपैकी आता त्याला तास 2 तास जसा तुमचा पेशन्स असेल तसं मॅरिनेशनला ठेवायचं. आता मी हे 2 तासासाठी मॅरिनेशनला ठेवणार आहे. त्याच्यानंतर आज आहे आमचा कोंबडी वड्यांचा बेत. हे असं सगळीकडून लावून झालेलं आहे. हे बघा, आता हे 2 तास ठेवायचं मॅरिनेशनला. तर I hope तुम्हाला हे समजलं असेल की चिकन कसं धुवायचं, कसं साफ करायची, त्याची एक्स्ट्रा स्किन कशी काढायची, त्याला काय काय लावायचं आणि कसं मॅरिनेशनला ठेवायचं. ओके, चला बाय बाय. पुन्हा मी नंतर जेव्हा माझं मॅरिनेशन वगैरे होईल, जमलं तर मी तुमच्यासोबत पुन्हा लाईव्हला येईल आणि मी आज तुम्हाला दाखवेन की चिकन कोंबडी वड्यासाठी मी कसं बनवते. Bye bye.
एक मिनिट, त्याला झाकून ठेवूयात पहिला. एकच मिनिट. एक मिनिट, एक मिनिट. चलो, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे.